आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
समाज माध्यमांमध्ये प्रभावी ठरलेला युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी नागपूरमधून राज्यव्यापी दौरा सुरू केलाय. नागपूर आणि वर्धा शहरातील सामाजिक, राजकीय आणि डिजिटल क्षेत्रातील कार्यक्रमांमध्ये त्यांनी आपला सहभाग घेतला. प्रारंभी नागपूरमध्ये भाजप कार्यालयाला भेट देऊन युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तरुणांना संधी आणि डिजिटल माध्यमांचा सकारात्मक उपयोग या विषयावर त्यांनी भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. तर नागपूरमधील जापनीज गार्डन इथं कृष्णराज यांनी त्यांच्या सोशल मीडियावरील फॉलोअर्सची भेट घेतली. यावेळी सुमारे 300पेक्षा अधिक तरुण तरुणी कृष्णराज यांना भेटण्यासाठी प्रचंड उत्साहाने आले होते. त्या सर्वांशी मनमोकळा संवाद साधत कृष्णराज यांनी आपल्या चाहत्यांना सुखद धक्का दिला. यावेळी नागपूरमधील महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात झाली असून अत्यंत सकारात्मक आणि उत्साही प्रतिसाद मिळत असल्याबद्दल कृष्णराज महाडिक यांनी आपले फॉलोअर्स, तरुण कार्यकर्ते, भाजप पदाधिकारी यांच्याबद्दल आभार व्यक्त केले.